Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. आज राज्याचे उपमुख्यमंत्री बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मात्र याच बीड जिल्ह्यामध्ये एका बीड शहरातल्या तरुणानं आत्महत्या केली आहे. कारणही तसंच आहे. आत्महत्या करण्यापूर्वी त्या तरुणानं राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना एक उद्देशून सुसाईड नोट लिहिली आहे. त्या सुसाईड नोटमध्ये स्पष्ट लिहिलं आहे की तुम्ही ओबीसी आरक्षणामध्ये, ओबीसी आरक्षणाच्या ताटामध्ये मराठा समाज बसवला आहे, त्यामुळं मी माझ्या जीवाचं बलिदान देतो आहे. या आशयाची चिठ्ठी लिहित त्यांनी आत्महत्या केली आहे. तर ओबीसी नेते असतील, छगन भुजबळ आहेत, पंकजा मुंडे आहे, धनंजय मुंडे आहेत, त्याचबरोबर लक्ष्मण हाके यांना समाज बांधवांना विनंती केली की त्यांना सपोर्ट करा आणि मी माझं या ठिकाणी बलिदान देतो आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री बीड जिल्ह्यात आहेत आणि बीड जिल्ह्यामध्येच आज आत्महत्या होती आहे, ते बी आरक्षणामुळे होती आहे. याकडं आता गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळात अशा आत्महत्या थांबवणं गरजेचं आहे, रोखणं गरजेचं आहे. कारण ओबीसी आरक्षणाचा लढा लढत असताना अनेक तरुण तरुणी आपलं बलिदान देताना पाहायला मिळत आहेत. जी काही सुसाईड नोट आहे तो सुसाईड नोट पेठ बीड पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचारी त्यांच्याकडं ताब्यात आहे. सध्या जिल्हा रुग्णालयामध्ये त्या शवविच्छेदन सुरू आहे. तर ही घटना अत्यंत दुर्दैवी मानली जाते आहे.
चिठ्ठीमध्ये माझा भाऊ राहुल ज्ञानेश्वर पतंगे यांनी काल आत्महत्या केली 6-7 वाजता. चिठ्ठीमध्ये लिहिलं आहे असं की माननीय मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी जो ओबीसीच्या ताटात मराठा समाजाला बसवलं आहे तो ओबीसीवर अन्याय आहे. माननीय भुजबळ साहेब, माननीय हाके साहेब, पंकजाताई यांनी लढा ताकदीने लढावा यासाठी मी माझं बलिदान देत आहे.
आता काय मागणी आहे सरकारकडे?
बोला.
घरच्या कुटुंबाला न्याय मिळावा.
घरच्या कुटुंबाला न्याय मिळावा.
घटना घडलेली आहे. यामध्ये युवकांनी, 35 वर्षाच्या युवकांनी आत्महत्या केलेली आहे. नेमकं काय प्रकार घडला होता आणि काय नेमकं त्या चिठ्ठीत लिहिलं होतं?
खंडेश्वरी परिसरामध्ये खंडोबाच्या मंदिराच्या आसपास त्या ठिकाणी त्यांनी आपल्या स्वतःचं गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केलेली आहे. सदर प्रकरण असं आहे की भावसार समाज हा खूप एकदम अत्यंत एकदम गरीब परिस्थितीमधून कुटुंब उदरनिर्वाह करणारा आहे. बाजारामध्ये कपडे विकणारा हा सगळ्या बाजारामध्ये जाऊन त्यांनी कपडे विकणारा हा धंदा आहे भावसार समाजाचा. आणि याचं सगळं कुटुंब जे आहे तर लोकांच्या इथं रोजंदारी करून त्यांनी राहुल हा एक कपड्याच्या दुकानामध्ये काम करत असताना त्याच्यावर उपजीविकेचं साधन होतं. आणि त्याचे मुलं इतकी दोन्ही बी इतकी हुशार होती की त्या मुलाला शिक्षणासाठी त्याला आता या मराठा समाजाला आरक्षण भेटल्यामुळं की त्याच्यामुळं त्याची एक निराशा त्याच्यामध्ये 8-10 दिवसापासून त्याच्या घरामध्ये एक निराशा व्यक्त होत होती की हे मराठ्याला आरक्षण भेटले, आता माझ्या मुलाला नोकरी लागणार नाही. आणि अशा अनेक त्याच्या समस्या त्याच्यामध्ये घोळत होत्या. मनामध्ये तो खूप मोठ्या टेन्शनमध्ये होता की माझी इतकी मुलं हुशार होती, परंतु त्या मुलाला आता नोकरी लागणार नाही, काही होणार नाही, माझी हीच परिस्थिती अजून जशाला तसंच माझ्या मुलाला सुद्धा कामाला जावं लागेल. ही परिस्थिती असताना या मुलाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. या मुलाला मुख्यमंत्री साहेबांनी, त्यांनी मुख्यमंत्र्याला सांगितलंय, उपमुख्यमंत्र्यांना सांगितलंय की मराठा आरक्षणाला, ज्या मराठा आरक्षणासाठी त्यांना जे आरक्षण ह्या ओबीसीमधून मिळते त्या मराठा आरक्षणाला ह्या ओबीसीमधून मिळू नये आणि जे काही आमचं जे आहे ते आम्हाला राहावं आणि आमच्या मुलाबाळाला जे आहे तर त्याला नोकरीमधून वंचित राहू नये, त्याला नोकरी लागावं, त्याला शिक्षणासाठी त्याला प्राधान्य मिळावं, हा आमचा हेतू आहे. आणि त्याच्या मुलाला सरकारने तातडीने मदत देण्यात यावी आणि त्याला तातडीने सहकार्य करण्याचे त्याच्या मुलाचं उपजीविकेचं साधन आहे ते त्यांनी ते दत्तक मनुष्याने शिक्षणासाठी त्यांना घ्यावं, ही माझी प्रमुख मागणी आहे. मी या ठिकाणी आपला
Beed शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, Beed.